आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी जालना व तालुक्यातील मौजे सोमनाथ जळगाव येथील राहुल राठोड, बाळू राठोड, संदीप चव्हाण, पप्पू राठोड तसंच महिला संगीता झाडीवाले, अनिता साळवे, सावित्री तिरुखे, कविता लष्कर, सुरेखा मोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंदराव चव्हाण यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पद्माकर हांडे, भोकरदन तालुका अध्यक्ष सुरेश सपाटे, जालना युवक तालुका अध्यक्ष उमेश मोहिते, तालुका युवक कार्याध्यक्ष समाधान राठोड, विष्णू घुले, अनुसूचित जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष विजय सोनवणे, जालना युवा उपाध्यक्ष पप्पू राठोड, सलमान खान, जालना तालुका सरचिटणीस संजय चव्हाण, सिद्धू शिंदे, प्रवीण मोहिते, गणेश भुतेकर तसंच कांचन शिर्क महिला उपाध्यक्ष यांच्यासह आदींची उपस्थिती होती. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज महिलांनी अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षामध्ये प्रवेश केला आहे, काय सांगाल?
आज आम्ही अजितदादा या गटामध्ये महिलांचा प्रवेश केला आहे. तर असं म्हणजे जे असं अण्णा आहे, अरविंद अण्णा यांच्या नेतृत्वाखाली खूप म्हणजे त्यांच्या कामावर विश्वास ठेवून इथं महिला प्रवेश करत आहे. कारण की त्यांचं असं आहे की प्रत्येक कामामध्ये ते म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यावर लक्ष देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतात. त्या त्यांच्या म्हणजे कामानुसार इथं प्रत्येक महिला वेगवेगळ्या दिवशी अलग अलग महिलांचा प्रवेश होत आहे आणि इथं महिला येत आहेत. आणि त्याच्यामुळं असंच आता नंतर आता विधानसभेचे जे निवडणुका होणार आहेत याच्यामध्ये नक्कीच अण्णाला तिकीट भेटणार या याची आम्ही जोरदार तयारी चालू आहे आमची.
ताई, तुमचं नाव काय?
कांचन शिरबे, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष महिला.
अरविंद अण्णा खूप चांगले आहेत आणि आमचं त्यांचं काम आम्हाला आवडतं आहे, म्हणून आम्ही राष्ट्रवादीमध्ये घुसलो आणि त्यांचं काम खूपच चांगलं आहे. आमच्या सगळ्या महिलाकून ही विनंती आहे का चव्हाण अण्णाला तिकीट भेटावा, हीच आमची इच्छा आहे. माझं नाव संगीता शिवलाल झाडीवाले आणि मी उपाध्यक्ष आहे.
नाव काय आहे तुमचं?